भारतानंद स्वामीजीकडे शिकलेले विद्यार्थी, स्वामीजींचं 10 गुरुकुलाचं स्वप्न आहे की प्रत्येक गुरुकुलामध्ये 100 विद्यार्थी आणि हीच पद्धती की त्यांना कोणत्याही प्रकारची विद्यार्थ्याला फी घेतली जाणार नाही, शिक्षकाला पगार नाही. ह्या पद्धतीनुसार 10 गुरुकुलं ते सुरू करणार आहेत. मग त्यांच्या संपर्कामध्ये आम्ही शिकलो, त्यांच्या सहवासामध्ये राहिलो, त्यांची जी वृत्ती होती त्याच वृत्तीनुसार आम्हाला आमच्यावर प्रभाव पडत राहिला ना, मग त्यानुसार आम्ही हे सुरू केलं.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीड जिल्ह्यातील ब्रह्मपूर या अतिशय डोंगरामध्ये असलेल्या संत तुकाराम महाराज वारकरी गुरुकुल या संस्थांवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी नेमकं काय काम चालतं, वारकरी शिक्षणाचं कसं शिक्षण दिलं जातं आणि याबरोबरच या ठिकाणची नेमकं परंपरा काय आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. आपल्यासोबत आज इथलचे महाराज असणार आहेत, सगळे वारकरी आणि सगळे शिकाऊ मुलं जे आहेत ते असणार आहेत. सगळ्यात आधी आपण या ठिकाणी जे संस्था चालवत आहेत, ही गुरुकुल जे चालवत आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. बाबा रामकृष्ण हरी म्हणून.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल नेमका काय वैशिष्ट्य आहेत एवढ्या डोंगरामध्ये एवढे मुलं घेऊन इथं राहत आहेत?
या ठिकाणी इथं राहण्याचं तात्पर्य हे आहे की एकदम एकांतवास आहे. साधनेसाठी पण भरपूर या ठिकाणी साधना होऊ शकते अशी ही पवित्र अशी ही भूमी आहे. मग या भूमीमध्ये राहिल्याच्या नंतर आम्हाला ज्यांनी ब्रह्मसूत्रापर्यंत ग्रंथ शिकवले असे पूज्य गुरुवर्य श्री स्वामी भारतानंदजी महाराज यांची अशी इच्छा आहे की वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार व्हावा. यासाठी स्वामीजींच्या आग्रहानुसार या ठिकाणी आम्ही गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराज वारकरी गुरुकुल या नावाने या ठिकाणी ही संस्था सुरू केलेली आहे. या ठिकाणी परिसरातील तथा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि इथं आल्याच्या नंतर त्यांना या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार, जोग महाराजांच्या परंपरेनुसार जी संप्रदायाची शिक्षण पद्धती, त्या पद्धतीनुसार आम्ही या ठिकाणी त्यांना शिक्षण संप्रदायाचं देत आहोत.
बरं, आज आपण जर बघितलं तर जसं तुम्ही सांगितलं की जोग महाराजांची जी परंपरा आहे, आज विठ्ठल महाराज यांचं तुम्ही पुण्यतिथीचा कार्यक्रम घेतला आणि तुम्ही बोलताना आम्ही पण उपस्थित होतो.
जी जी जी.
त्यावेळेस तुम्ही सांगितलं की शिक्षकांना पगार नाही आणि विद्यार्थ्यांना फीस नाही, ही संकल्पना. मग हे कसं सगळं कुठले कुठले विद्यार्थी आहेत, कशा पद्धतीने चालतंय सगळं?
हा, या ठिकाणी आम्ही एक परंपरा फार अत्यंत काळजीपूर्वक जोपासतो की आम्ही ज्या संस्थेमध्ये शिकलो अशी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची, त्या संस्थेमध्येही शिक्षकाला कोणत्याही प्रकारची पगार दिला जात नाही आणि विद्यार्थ्याकडून कोणत्याही प्रकारची फी आकारल्या जात नाही. मग त्या संस्थेची परंपरा आणि ज्या भारतानंद स्वामीजीकडे आम्ही 7.5 ते 8 वर्षापर्यंत ब्रह्मविद्याचा अभ्यास केला, त्यांनीही आमच्याकडून कधीही कोणत्याही प्रकारची फीस घेतलेली नाही. म्हणजे आम्ही ज्या ज्या परंपरेमध्ये ज्या ज्या महात्म्याकडे राहिलो त्या त्या महात्म्यांचे हेतूच हा आहे की ही निष्कामता संप्रदायामध्ये चालू राहिली पाहिजे. निष्कामतेचे शिक्षक घडले पाहिजेत. वारकरी संप्रदायामध्ये निष्कामतेने वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणारे मोठमोठे कीर्तनकार घडले पाहिजेत, अशी या महात्म्यांची इच्छा आहे. गुरुवर्य स्वामी भारतानंद गिरीजींची खूप मोठी इच्छा आहे संप्रदायाविषयी की या संप्रदायामध्ये निष्काम व्यक्ती घडले पाहिजेत, की जेणेकरून जे तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेव महाराज, नाथबाबा यांनी हा जो संप्रदाय आहे या परंपरेनुसार या परंपरेमध्ये निष्कामता म्हणजे पैशाला महत्त्व न देता तत्वाला महत्त्व दिलं जावं, हा हेतू अंतःकरणामध्ये ठेवून या महात्म्यांनी आम्हाला घडवलं आणि मग तीच परंपरा आमच्याकडून व्हावी म्हणून या ठिकाणी मी आणि आणखी 5 महाराज मंडळी आहेत, ते पण इथं अध्यापनाचं काम करत आहेत.
आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्याबद्दल काय सांगाल की एवढी पब्लिक जमवली होती, कसे लोक इथे डोंगरामध्ये आले एवढे?
हो, या ठिकाणी या परिसरातीलच नव्हे ते भरपूर दूरवरून या ठिकाणी लोक आले. या ठिकाणी हा जो आजचा जो पुण्यतिथीचा सोहळा होता, हे वारकरी संप्रदायातील फार मोठे अधिकारी आणि तपस्वी त्यागी महात्मे होऊन गेले जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये, कारण ज्यांचं पूर्ण जीवनच निष्काम होतं आणि हजारो महंत लोक त्यांच्या हाताखाली घडले. असे ज्यांचं नाव आहे त्यांचं नावच अत्यंत पवित्र आहे. त्यांच्या नावामध्येही विठ्ठल बाबा घुले हे नाव ऐकल्याबरोबर माणसाचं मन प्रसन्न होतं आणि त्यांचे तप, त्यांचं सामर्थ्य इतकं तेजस्वी होई की संप्रदायातील कोणत्याही व्यक्तीला जरी आम्ही सहज जरी निमंत्रण दिलं की घुले बाबांच्या पुण्यतिथी सोहळा आहे, वाघदऱ्यामध्ये आम्ही करत आहोत, आपण यावे, सगळे महाराज लोक येतात. आणि परिसरातील भावी भक्तही अत्यंत प्रेमापोटी आमच्यावर प्रेम करणारे आवर्जून या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. ते
कुठलाही कार्यक्रम म्हटलं की खर्च आला, सगळं नियोजन आलं. संपूर्ण जो पुण्यतिथीचा सोहळा होता हा कसा पार पडला, जसं की मग पूर्ण खर्च असेल, जे काय काम झाले ते पूर्ण
आहे ना. या पुण्यतिथीच्या सोहळ्याचा प्रामुख्य मुख्य खर्च अन्नदानाचा राहतो. मग हा अन्नदानाचा खर्च करण्यासाठी परिसरातील बरेचसे भाविक आहेत, इच्छुक आहेत की ते वेळोवेळी आम्हाला सांगत राहतात की आमच्यावर ही जबाबदारी द्या, आम्ही अत्यंत काटेकोरपणाने ती पार पाडू. मग बरेचसे काही आहेत, त्यातील बरेचशा लोकांनी आत्तापर्यंत अन्नदानही केलेलं आहे, यावर्षीही केलं, परत भविष्यातही ते करणार आहेत. आणि आम्ही ह्याच्यात या एखाद्याच अन्नदानाचाच बोजा एकाच व्यक्तीवर करून त्याला त्याच्याकडूनच पूर्ण सेवा करून घेत नाही. तर जे आमच्यावर प्रेम करणारे, जे वेळोवेळी आम्हाला म्हणत राहतात की महाराज कोणता उत्सव असेल, एखाद्या कार्यक्रमामध्ये आम्हाला थोडं सेवा करण्याची संधी द्या, असे जे काही आमच्यावर प्रेम करणारे व्यक्ती आहेत ना, आम्ही त्यांना थोडं थोडं सेवा वाटून देतो. मग त्यामध्ये मंडपाची सेवा असेल, आलेल्या महात्म्यांच्या पूजनाचा सत्कार समारंभाचा काही सोहळा असेल, वेगवेगळ्या सेवा आहेत त्याच्यामध्ये, मंडपाची सेवा, या सगळ्या सेवेमध्ये आम्ही विभागण्या करतो आणि त्यानुसार हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपाचा पार पडतो.
बरं, आता वाघदरा म्हटलं की नावातच वाघदरा म्हणजे वाघाचं वास्तव असेल किंवा एक जंगलाचा भाग असेल असं लक्षात येते सगळ्यांच्या. मग वाघदऱ्यासारखं ठिकाण या ह्याच्यासाठी की गुरुकुलसाठी कसं निवडलं आणि या ठिकाणी मग कशी सुरुवात झाली याबद्दल थोडक्यात सांगा.
हा, याची सुरुवात आम्ही 2018मध्ये इथे आलो. येण्याचं कारण असं की आम्ही ज्यावेळेला भारतानंद स्वामीजीकडे आमचे ग्रंथ सुरू होते त्यावेळेला आमचा ब्रह्मसूत्राचा प्रथम खंड सुरू होता. आणि जिथं आम्ही ज्या गुरुकुला म्हणजे वेदांत साधनास्थली गुरुकुल लाडेवडगाव होळ म्हणजे स्वामीजींच्या सहवासामध्ये आमचं व्यवस्थित बृहदारण्यक उपनिषद आणि ब्रह्मसूत्राचा पहिला खंड सुरू होता. आणि तिथं प्रसंग असे चालू होते की जिथं ज्या गुरुकुलाच्या ज्या गाई गोशाळा त्या गाई चारण्याचं जे ठिकाण होतं तिथं ते वनीकरण झालं. म्हणजे जिथं गाई मुक्त चारा खात होत्या त्या ठिकाणी झाडं लावल्या गेले. तर त्यांनी सांगितलं 4-5 वर्ष इथं गाई चारवता येणार नाहीत. मग स्वामीजी म्हणायचे आपल्या गाई कुठंतरी आपल्याला चारायला न्यावं लागतील. आणि त्यामध्ये त्या बृहदारण्यक उपनिषदामध्ये पण असा विषय आलेला आहे की अरण्यामध्ये गुरुजी बसलेले आहेत, विद्यार्थ्यांना पाठ शिकवत आहेत. असे विषय आल्यानंतर स्वामीजी सहज म्हटले की आपण पण आपल्याला गाई कुठंतरी चारण्यासाठी पाठवायच्यात, मग आपणच सोबत गेलो तर काय अडचण आहे का? मग त्यावेळेला इथं जवळच जरूरचे एक अखंडानंद स्वामीजी आहेत, स्वामीजींचे शिष्यच आहेत ते. मग त्यांना स्वामीजींनी सांगितलं आम्हाला गाई चारण्यासाठी कोणी डोंगर देत असेल तर आम्हाला 1 महिना 2 महिने का होईना पण चाऱ्याच्या व्यवस्थेसाठी यायचे ह्या श्रावण महिन्यामध्ये. मग त्यांनी बरेच संपर्क करून या गावचे भूमिपुत्र आबासाहेब कदम, त्यांचे बंधू लकुळ कदम यांची भूमी भरपूर आहे इथे. यांचं जवळपास 70-80 एकरचं इथं डोंगर आहे. मग ते त्यांच्या संपर्कात असल्यामुळे, स्वामीजींच्या शिष्यांच्या संपर्कात असल्यामुळे मग यांनी त्यांना होकार दिला की काही अडचण नाही, आम्ही सेवा करायला तयार आहेत. मग तेवढ्यावर स्वामीजी, आम्ही ज्यावेळेला स्वामीजीकडे शिकवत होतो, आम्ही जवळपास 25 जण ब्रह्मसूत्राचे विद्यार्थी होतो. मग आम्ही सगळ्या गाया वगैरे घेऊन इथं प्रथमतः या डोंगराळ भागामध्ये आलो. काही कोणतीही व्यवस्था नसताना जे पालखी सोहळ्यामध्ये जे तंबू वगैरे ठोकतात ना, त्यानुसार मग इथं तंबू वगैरे ठोकून आम्ही राहिलो, मधुकरी मागून राहिलो. आणि गायासाठी पण एक मोठा तंबू बनवला होता, मग इथं गाया वगैरे चारायच्या. आमचा ब्रह्मसूत्राचा प्रथम खंड इथं समाप्त झाला या वागदऱ्यामध्ये, अगदी अत्यंत पालामध्ये. आणि मग काही दिवसानंतर इथं पण पावसाचं थोडं तंट आहे, म्हणजे पाऊस येणं असं झाला. परत मग आम्ही पनवेलला गेलो. आणि नंतर ज्यावेळेला ग्रंथ संपले त्यावेळेला इथून जात असताना ही भूमी सोडावी वाटत नव्हती आम्हाला, इथं मन रमायचं. कारण ज्ञानोबाराच्या 6व्या अध्यायामध्ये म्हणतात ना, शैल कक्षांची कुहरे जलाशय परिसरे आदिष्टी जो आदरे नगरा नये. ज्ञानोबारायांनी जे 6व्या अध्यायामध्ये वर्णन केलं आहे किंवा एखाद्या आवड जिथं तपश्चर्या करण्याची भूमी अशी असते की तिथं गेल्यानंतर आपल्याला बसावं वाटलं पाहिजे, तिथं गेल्यानंतर मन प्रसन्न झालं पाहिजे, अशा ठिकाणी राहावं. आणि मग आमचा आळंदीला राहण्याचा मानस होता, पण इथून या भूमीतून गेल्यापुढून आमचं ते मनाचे काही बदल होत गेले किंवा इथंच परत राहायचं. मग इथं राहण्यासाठी आम्ही परत ज्यावेळेला सगळे आमचे ग्रंथ संपल्यानंतर आम्ही दुसरीकडे आळंदीला जाण्याचं टाळून या भूमीमध्ये येऊन आम्ही राहण्याचा विचार केला. आणि भूमीचे जे मालक आहेत, आबासाहेब कदम असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांच्याशी आम्ही संपर्क करून मग त्यांनी आम्हाला मोकळ्या मनाने इथं राहण्याला बोलवलं.
आणि तेव्हापासून आम्ही राहिलो. 11/11/2018मध्ये आम्ही पूर्णतः पिशव्या घेऊन एकदम माळरानावर आलो पहिल्यांदा. मग त्यांनी एक झोपडी करून दिली होती, त्या झोपडीमध्ये बऱ्याच दिवस राहिलो आम्ही, खूप दिवस राहिलो. मग माझ्यासोबत रामेश्वर महाराज होते, नंतर मग जगताप महाराज आले, अर्जुन महाराज जगताप, नंतर ऋषिकेश महाराज आले, नंतर एक कृष्ण महाराज पण काही दिवस राहिले, अशोक महाराज शास्त्रीजी आले, विनोद महाराज आले. मग आमच्या सगळ्यांचं आम्ही जोग महाराज संस्थेपासून सोबतच शिकणारे, पण येत असताना थोडं कर्मबद्ध आलो आम्ही आणि इथं राहूनच गेलो आम्ही. मग राहिल्यानंतर असं काय राहायचं म्हणून स्वामीजींनी वेळोवेळी आम्हाला आग्रह धरून या ठिकाणी गुरुकुल सुरुवात करायला भाग पाडलं. आणि स्वामीजींची खूप इच्छा होती की बाबा हे केलं पाहिजे तुम्ही, आतापर्यंत तुम्ही शिकले, मोठमोठ्या साधूकडे राहिले, त्या साधूंनी तुम्हाला शिकवलं, तर मग तुम्ही राहा, काहीतरी काहीतरी प्रयत्न करा. असं राहण्यापेक्षा काहीतरी परोपकार वृत्तीने करा. परिसरातले लोक तुम्हाला सांभाळतात ना, अनेक विद्यार्थ्यांना पण सांभाळतील. मग हा हेतू ठेवून आम्ही परिसरातील लोकांशी चर्चा केली. आमच्या भिक्षाचे आनंदवाडी गाव असेल, होळीवाडी गाव असेल, या लोकांना भेटलो. मग त्या लोकांनी अत्यंत शेतकरी वर्गातील हा समाज आहे, पण तरी पण त्यांनी उदारांत करण्याने सांगितलं की तुम्ही 50 विद्यार्थी का 100 विद्यार्थी ठेवा, आम्ही व्यवस्था करू. मग त्यानुसार हे सगळं वातावरण पाहून आस्ते आस्ते आम्ही कोट्या वगैरे निर्माण करून विद्यार्थ्यांची व्यवस्था करून आता हे तिसरं वर्ष आहे, तिसरं वर्ष हा 3 वर्ष म्हणजे झाले मानाचे विद्यार्थ्याला आम्ही सांभाळतो.
3 वर्ष झाले. अच्छा, आता बाबाजींनी जे सांगितलं की इथालचे जे सद्ग्रस्त आहेत त्यांनी जी इथालची जमीन उपलब्ध करून दिली त्यांच्याबद्दल एक सविस्तर आपण त्यांचीच मुलाखत घेणार आहेत, कारण विषय थोडा वाढेल. आता सध्या आपल्याला अजून दुसरं महत्त्वाचं जाणून घ्यायचं आहे. आज कार्यक्रमाअंतर्गत तुम्ही बोलत असताना बरंच म्हणजे भावना व्यक्त केल्या या ठिकाणी बोलताना, आणि आज तुमची इथं नियुक्ती जसं की कुठल्याही संस्थान असेल, देवस्थान असेल, तर तिथं कोणीतरी अध्यक्ष असलं पाहिजे, महंत असलं पाहिजे.
जी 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 हा जी जी जी
आणि आज या संस्थांचं तुम्हाला महंत असं घोषित केलंय, काय भावना आहेत नेमका आणि त्याच्या पाठीमागे नेमकं काय?
हा, इथं हे जे आम्ही गुरुकुल चालवतो हे आमच्या स्वामीजींची एक इच्छा आहे किंवा ह्याचं सगळं लिखापडी पूर्ण असली पाहिजे, ह्याचे सगळे व्यवहार कागदोपत्री व्यवस्थित एकदम, आणि आपण कुठंतरी प्रशासनाला जोडून पाहिजेत. मग याच्यासाठी ट्रस्ट आलं, ट्रस्ट म्हटलं की अध्यक्ष आला, आणि मग ह्याच्या बऱ्याच दिवसापासून आमचं हे चालू होतं अध्यक्ष करण्याचं, कोण अध्यक्ष करायचं, काय करायचं. आम्ही सगळे समान आहोत. इथं जे आम्ही 4-5 जण राहतो ना, 5 जण आहोत आम्ही, अध्यापक म्हणून काम करतो, आम्ही सगळे समान आहोत. सगळे विद्वान आहेत, सगळे ज्येष्ठ कीर्तनकार आहेत, सगळे प्रसिद्ध आहेत, सगळ्यांच्या ठिकाणी कला आहे, तप सामर्थ्य सर्वांच्या ठिकाणी आहे. पण वैयक्तिक असं मी अध्यक्ष व्हावा असं काय माझी पण आमच्यातलं कोणीच, आम्ही सगळेच अध्यक्ष आणि सगळेच महंत असल्यासारखे आमची परिस्थिती.
आज तुमच्या नावाची घोषणा केली आणि तुम्ही टाळत होते का असं ऐकायला भेटलं?
हा, मी तर नको म्हणत होतो, परंतु आता आमचे गुरुबंधू मंडळी, स्वामीजी मंडळी आणि मला सोडून मी ह्यांना पण विनंती केली की तुम्ही अध्यक्ष व्हा, मी पण आश्रमाचे सेवक म्हणून राहील. पण स्वामीजींची पण इच्छा आणि हे सर्वांची पण इच्छा होती की मी इथलचं अध्यक्षपद स्वीकारावं. आणि एक संन्यासी परंपरा असते त्यांच्यामध्ये, आपण जे सरळ भाषेमध्ये अध्यक्ष म्हणतो तर त्यांच्यामध्ये महंतपद म्हटलं जातं किंवा या आश्रमाचे महंत हे झाले. कशासाठी की रजिस्टरी राहावं, व्यवस्थित राहावं, प्रशासनाला धरून राहावं आणि लोकांना कळावं असं ह्या येतो याच्या पाठीमागे. आता मी इथं महंत घोषित केलं किंवा अध्यक्ष घोषित केलं याचा अर्थ असा नाही किंवा इथं कुणीतरी मी खुर्ची टाकून बसलेलो आहे आणि वेगळं कुणीतरी दर्शनाची रांग केलेली किंवा या बाकीच्या महात्म्यापेक्षा मी काहीतरी विशेष आहे याच्यासाठी नाही. हा विषय एवढ्यासाठी की हे कागदोपत्री व्यवस्थित झालं पाहिजे, हे अत्यंत व्यवस्थितपणे चाललं पाहिजे. आणि स्वामीजींच्या मागचे जे भाव होते, स्वामीजी समाजाला म्हणत होते की मला इथं मुख्य म्हणून घोषित करत आहे, तुमचा कोणाचा विरोध आहे का? तर स्वामीजींचं तात्पर्य हे होतं की अध्यक्ष निवडत असताना सर्वसामान्यांचं कधीतरी तुम्ही सहमती घ्या, कारण सर्वसामान्य जनतेवर कोणताही आश्रम, गड, संस्थान असेल, सर्वसामान्य भाविकांच्या आधारावर ते चाललेलं असतं. माझ्यासाठी स्वामीजी वेळोवेळी सर्व परिसरातील लोकांना विचारत होते की याला आपण इथं मुख्य केलं तर याच्या आज्ञेनुसार सगळे राहतील का, सगळ्याला मान्य आहे का, हे स्वामीजी विचारत होते. पण हा हितालचं महंत शब्दाचा अर्थ आहे की आम्ही ट्रस्ट स्थापन केलेलं आहे, म्हणजे आता हे ट्रस्ट झालंय म्हणायचं आमचं, आणि त्यातलं अध्यक्षपदावर कुणीतरी राहायचं तर मी राहणार असं.
कुठलाही गड असेल, संस्थान असेल, त्यांचं महंत म्हणजे फक्त एक अधिकारी व्यक्ती.
हा अधिकारी, तेच पूर्णतः त्यांच्याकडे अधिकार प्राधान्याने राहतात सगळ्यात. आणि तो महंत झाला, अध्यक्ष झाला याचा अर्थ त्यांनी स्वतःच्या ह्याच्यावर चालवायचं नाही, ते भाविकांच्या सर्व समाज, कारण आश्रम असो, गड असो, सेवेधारी सर्व समाज असतो, त्यांच्यावर तो अवलंबून चालतो ना, त्यांना त्यांची संमती असली पाहिजे. आता या आजच्या कार्यक्रमातून स्वामीजींना एक बहुतेक वारकरी संप्रदायाला किंवा महाराष्ट्राला एक संदेश द्यायचा आहे की कोणताही छोटं मोठं कोणतंही संस्थान असू द्या, त्या संस्थांवर एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला प्रमुख म्हणून नेमवायचं असेल तर तुम्ही सर्वसामान्य माणसाला त्यांना कधीतरी प्रश्न विचारा आणि त्यांचे हात वर करून त्यांची संमती घ्या, आणि एकाचा जरी विरोध असेल तर तिथं थांबवा. म्हणून स्वामीजी परत विचारत होते की एकतरी कोणी म्हणत आहे का किंवा याला नको, तर नाही म्हणे.
स्वामीजींचा व्हिडिओ पण आलाय आमच्याकडं की ते सगळ्या लोकांना विचारतायत की तुम्हाला काही आक्षेप असेल तर, ते तर आहेच, पण त्या पलीकडेही जाऊन दुसरे असं बोलले की या संस्थांच्या किंवा या गुरुकुलला मी तुम्हाला अध्यक्ष म्हणून घोषित करतोय. त्याचं कारण पण त्यांनी सांगितलं की कुठं नाते संबंधातले लोक किंवा पाहुणे रावळे सगळ्यांना जमा करणार नाहीत कधी, किंवा एवढा विश्वास त्यांनी तुमच्यावर ठेवला.
हो हो, कारण आम्ही त्यांच्या जवळपास 8 वर्षापर्यंत त्यांच्या सहवासात अभ्यास केला, त्यांच्या चरणापाशी बसून. 2012 पासून तर आम्ही त्यांच्या संपर्कातच आहोत. ते खूप त्यागी तपस्वी आहेत, सर्व स्वतः त्यांनी त्याग केलेला आहे. आणि काय त्यांच्या सहवासामध्ये राहिलेले माणस विद्यार्थी जे असते ना साधक, ते त्यांच्यासारखेच राहणार ना. त्यांना आमच्याविषयी पूर्ण विश्वास आहे की यांच्या जीवनामध्ये कधी असे हे नात्याला जुटल्या जाणार नाहीत किंवा कोणत्या एका विशिष्ट परिवाराशी जोडून हे व्यवहार करणार नाहीत, हे सर्वांना समान धरून चालतील. हा स्वामीजीच्या अंतःकरणाचा पूर्ण भाव आहे. आणि त्याचे ते विश्वासाने बोलत होते की यांच्या संबंधात यांना तर स्वतःचा वैयक्तिक कुटुंब म्हणजे परिवार असा नाही, पण यांच्या संदर्भात यांचे पुतणे भाषे असू शकतात, पण तरी पण हे बसवणार नाहीत. हा त्यांचा हा मला बोलून जे बोलत होते स्वामीजी पूर्ण महाराष्ट्राला संदेश देत होते की कोणताही साधू, कोणताही महंत असा असला पाहिजे की त्याच्या जीवनामध्ये तो कोणत्याही आपल्या रक्ताच्या नात्याच्या परिवाराशी जोडला नाही गेला पाहिजे. त्याच्यासाठी सर्व समाज, सर्व साधक त्याच्यासाठी सर्व एकरूप झालेलं असतं पाहिजे, तोच साधू.
तुम्ही गुरुकुल चालवताय, गुरुकुलमध्ये म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्याची फीस घेत नाहीत, शिक्षकाला पगार नाही, ही संकल्पना असताना म्हणजे कुठल्याही पैशाचा व्यवहार गुरुकुल करत नसताना आज हा दिवसेंदिवस कार्यक्रम मोठा होत चालला आहे. दुसरंच वर्ष, दुसऱ्याच वर्षी एवढा भव्य कार्यक्रम झाला आहे, एवढ्या परिसरामध्ये सगळीकडे कुट्या झाल्यात, विद्यार्थी चांगले शिकतायत. काय म्हणजे आता काय वाटतं की भविष्यात काय असेल आणि काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
नाही नाही, असं काय नाही, या कार्यक्रमाचं हे 5वं वर्ष आहे आम्ही करतो. गुलेबाबांचं हे 15वं पुण्यस्मरण आहे. आम्ही 11 पुण्यस्मरणापासून करत राहतो इथं. हा, आणि आता हे निष्काम जे चालवतो हे अचानकच पूर्ण झालेलं नाही, ह्याच्यात टप्पे येतं. आम्ही झोपडीमध्ये खूप दिवस राहिलो, एकदम पाचरटाच्या झोपडीमध्ये राहिलो. नंतर इथे कुट्या बनवल्या गेली, नंतर या बाजूला बनवल्या गेली, नंतर हे वेगवेगळ्या कुट्या बनवल्या, नंतर तिकडे परत विद्यार्थ्यांसाठी बनवलं, परत विद्यार्थी काही दिवस एकाच पाठीमागं तिकडे ठेवले, 2 वर्ष असे विद्यार्थी ठेवत राहिलो आम्ही. आणि गत वर्षी म्हणजे गेल्या वर्षी विद्यार्थ्यांसाठी फार मोठा हॉल बनवला गेलेला आहे.
प्रत्येक आज जर बीडमध्ये बघितलं आपण की कुठल्याही गावामध्ये जा, प्रत्येक ठिकाणी संस्थान आहेत, गुरुकुल आहेत किंवा वारकरी शिक्षण संस्था आहेत, विशेष म्हणजे गुरुकुल म्हणण्यापेक्षा.
अच्छा अच्छा.
पण बीडच्या ठिकाणी गुरुकुल करावं, अशा वनामध्ये करावं असं का, की इतक्या सगळ्या संस्था आहेत ऑलरेडी, विद्यार्थी शिकतायतच तिथं, नेमका फरक काय वाटतो तुम्हाला, काय नेमकं साध्य करायचं?
नाही नाही, आम्ही जे हे सुरू केलेलं आहे ना, म्हणजे कोणाच्या प्रतिस्पर्धेमधून असंही नाही, पण आमचं हे तात्पर्य हे आहे की आपली परंपरा, आपलं जे खरं मूळ पुरुषांनी जे घडून दिलेले आहे ते चालवण्यासाठी आम्ही हे सुरू केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आणि वनामध्ये का सुरू केलं तर हे वनामध्ये आम्ही अगोदर राहिलो, नंतर गुरुकुल सुरू केलं.
बरोबर.
असं नाही अचानकच अगोदर म्हणजे विद्यार्थी जमवण्याचं, विद्यार्थी ठेवावे, यांना शिकवावं असं हेतून आम्ही राहिलेलो नाही. आम्ही आमच्या साधनेसाठी राहिलो, परंतु या साधू संतांची इच्छा, स्वामीजींची इच्छा म्हणून या ठिकाणी गुरुकुल सुरू करण्यात आलेले आहे. आणि आम्ही तर राहतच असल्यामुळे मग आता वन भाग आहेच या ठिकाणी, डोंगर दऱ्या तर आहेतच.
किती विद्यार्थी शिकतायत आता?
सध्या 60 विद्यार्थी आहेत.
60 विद्यार्थी शिकतात.
हो.
भविष्यात वाढेल ह्या आकडा किंवा मग कसं मॅनेज करणार?
हा, वाढेल. आता सध्याच खूप खूप विशेषतः म्हणजे आमच्याकडे खूप महाराज मंडळींचीच अशी इच्छा की आमच्या संपर्कातले विद्यार्थी तुमच्याकडे ठेवावेत आहे खूप, पण आमचे राहण्याची व्यवस्था आणि त्यांचं जेवढं संगोपन होईल या व्यवस्थेनुसार आम्ही मर्यादित ठेवलेले आहेत.
सध्या किती लोकांचं संगोपन होईल असं किंवा किती वाढवणार आहेत अजून?
ना सध्या आता यावर्षी आमचा जो हॉल आहे ना त्यात 60 ते 70 विद्यार्थी राहू शकतात आरामशीर, कॉट वगैरे, पण त्यानुसार आम्ही ठेवलेले आहे. कारण जास्त जर विद्यार्थी ठेवले तर त्यांची व्यवस्था होत नाही, मग आजार वगैरे होणं किंवा एखाद्या खाजीचा आजार सुटला तर मग ते वेगवेगळे ते प्रसार होण्यापेक्षा आम्ही खुल्लं खुल्लं. आणखी जर आमच्या कोणाचं भविष्यात जशी शक्ती येईल तसं आमचं आहे ना 100 150, हा 150पर्यंत, 150 200पर्यंत आम्ही विद्यार्थी ठेवण्याचा आमचा संकल्प आहे.
वाढवण्याचा उद्देश आहे.
पण निष्काम पद्धतीने कोणत्याही विद्यार्थ्याच्या पालकाकडून कसल्याही प्रकारची आम्ही फी घेणार नाही.
पण आता तुमच्याकडून जे विद्यार्थी घडून जातील हेही पुढं निष्कामच पद्धतीने काम करतील.
हो हो, करतील ना, का नाही. कारण ज्या अर्थी या भारतानंद स्वामीजीकडे शिकलेले विद्यार्थी, स्वामीजींचं 10 गुरुकुलाचं स्वप्न आहे की प्रत्येक गुरुकुलामध्ये 100 विद्यार्थी. आणि हीच पद्धती की त्यांना कोणत्याही प्रकारची विद्यार्थ्याला फी घेतली जाणार नाही, शिक्षकाला पगार नाही. ह्या पद्धतीनुसार 10 गुरुकुलं ते सुरू करणार आहेत. मग त्यांच्या संपर्कामध्ये आम्ही शिकलो, त्यांच्या सहवासामध्ये राहिलो, त्यांची जी वृत्ती होती त्याच वृत्तीनुसार आम्हाला आमच्यावर प्रभाव पडत राहिला ना, मग त्यानुसार आम्ही हे सुरू केलं.
म्हणजे त्यांच्या संकल्पनेतलं हे पहिलं पुष्प म्हणता येईल आपल्याला?
हो, एक अखंडानंद स्वामी जे आहेत त्यांनी पण विद्यार्थी ठेवले आणि आम्ही पण त्यांच्या संकल्पामध्ये गुरुकुल तात्काळ स्वामीजींनी सांगितल्याबरोबर सुरू केलेलं आम्ही, किंवा हे तुम्ही चालवा, त्या पद्धतीनुसार चालवायचं. आणि हे जे आहेत ना, आज हे बारीक दिसतात आपल्याला, पण हे संप्रदायातले फार मोठे व्यक्ती असणार आहेत उद्याच्याला. पण भविष्यामध्ये यांच्या डोळ्यापुढे आदर्श ठेवणार ना, काही अंशतः तरी आदर्श ठेवणार की संप्रदाय हा निष्काम लोकांचा संप्रदाय आहे. कुठं काहीतरी नात्यातले लोक जमा करत बसणं, नुसता पैसा जमा करणं हा संप्रदायाचा हेतू नाही. हा संप्रदायाचे तत्व फार वेगळे आहेत महाराज. आणि या संप्रदायाचे तत्व बाजूला राहून अलीकडच्या काळामध्ये जर थोड्या काही बदल दिसत असतील तर पण ते नको आहेत ह्या गुरुजन मंडळीला, आमच्या गुरुजन मंडळीला नको आहेत. आणि आम्ही त्यांच्याकडे शिकल्यामुळे त्यांचा प्रभाव आमच्यावर आहे, म्हणून आम्ही पण इथून पुढे भविष्यात त्याच गुरुकुलाला संमत आहोत किंवा जिथं निष्काम पद्धतीने आहे.
आज जर महाराष्ट्रामध्ये फिरलं आपण बघितलं, कीर्तन परंपरा असेल किंवा अलीकडं खूपच बदल होत चाललेत आणि कुठेतरी वारकरी संप्रदाय अशा अनेकशा कीर्तनामुळं किंवा बदनाम होतोय किंवा चर्चेचा विषय बनतोय असं वाटतंय. काय सांगाल नेमका याबद्दल?
नाही, आता काय आहे, वारकरी संप्रदाय सध्याची शिक्षा म्हणजे कीर्तन परंपरा असेल किंवा कीर्तनाची व्यवहाराची परंपरा असेल, आता यांच्याविषयी आपण काय बोलणार, कारण आम्ही आमची चाकोरी सांभाळतो. आम्ही ज्या संस्थेमध्ये शिकलो, ज्या संस्थेने आम्हाला घुले बाबा असतील, मारुती बाबा असतील, डॉक्टर नारायण महाराज जाधव असतील, या महात्म्याने जे आम्हाला एक चाकोरी घालून दिली त्या पद्धतीने आम्ही चालणार. मग आता याच्यात काय आहे, हा समाज आहे, समाजाची आवड वेगवेगळी असेल, कारण बहुत अनेक प्रकारांनी हा समाज नटलेला आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाची भूमिका या कीर्तनाकडे पाहण्याविषयीची वेगवेगळी झालेली. मग याच्यामध्ये आता दुसऱ्या कीर्तनकारांनी कसं कीर्तन करावं किंवा तारखी घेणाऱ्याने कोणाचे कीर्तन ठेवावे आणि कोणाचे न ठेवावे, हा विषय फार मोठा आहे. आणि याच्याविषयी आम्ही बोलणार नाही काही, आम्ही फक्त ही परंपरा सांभाळणार. आम्ही परंपरा ही सांभाळणार की आम्हाला जे महात्म्याने शिकवलंय आणि आम्हाला ज्यांनी ते काही चाकोरी घालून दिलेली त्यानुसारच आम्ही कीर्तन करत राहणार. म्हणजे काय आतापर्यंत कधीही कोणत्याही ठिकाणी आम्ही कीर्तनाचे पैसे आकारले नाहीत. जे आम्हाला थोडेफार कोणी देत असेल ते आम्ही हे गुरुकुलासाठी खर्च करतो. म्हणजे आम्ही संप्रदाय फक्त आम्ही जगून दाखवतो, आम्ही कोणाला उपदेश करत नाही.
जाता जाता शेवटचा प्रश्न विचारतो बाबा, काय सांगाल नेमका वारकरी संप्रदाय वाढवण्याचाच हा प्रयत्न आहे आणि नेमका आता काय भावना आहेत आणि समाजाला काय उपदेश, किंवा आता तुम्ही सांगितलं उपदेश करणारच नाही, पण काय एक विनंती माध्यमातून काय असेल की?
हा समाजाला एक विनंती आहे की प्रत्येकाने हा जो वारकरी संप्रदाय आहे या संप्रदायाचं मूळ शोधा आणि या संप्रदायाच्या मुळाशी काय तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय, या साधू संतांचे जे तत्व आहेत त्या तत्वावर कधीतरी बोट ठेवून कधीतरी त्याचं पठण करा किंवा तुकोबाराय, ज्ञानोबाराय, साधू संतांनी या संप्रदायाकडे कोणत्या नजरेने पाहिलेलं आहे आणि आपण पाहताना आता कोणत्या नजरेने या संप्रदायाकडे पाहतो. हा संप्रदाय फार महत्त्वपूर्ण संप्रदाय आहे. या संप्रदायाने आपला उद्धार होणार आहे. हा संप्रदाय हा उद्धाराचं साधन आहे. या साधू संतांनी ही कीर्तनाची जी परंपरा घालून दिलेली ती आपल्या आत्मकल्याणासाठी, आपल्याला वळण लागावं, आपल्या ठिकाणी मनुष्यत्व राहावं, आपण साधू संतांच्या शब्दाचे पठण पाठन करून हे चाललं पाहिजे. पण हल्लीच्या काळामध्ये सर्व समाजाला माझी एकच विनंती आहे की जी परंपरा आहे कधीतरी परंपरेचा विचार करा, कधीकधी तत्वनिष्ठ लोकांचाही विचार केला पाहिजे. कारण ह्या संप्रदायामध्ये इतके विद्वान लोक आहेत की ज्या ऋषी मुनींनी ग्रंथ लिहून ठेवले, फार मोठमोठे ग्रंथ निर्माण केले हो, आणि ते तत्व, ते विचार, ऋषीमुनींचे जे संदेश आहेत ते समाजापर्यंत पोहोचवणारे पण खूप कीर्तनकार आहेत. असे अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने साधूंच्या चरणाजवळ बसून त्यांनी पठण पाठन केलेलं आहे. अशांचे कीर्तन कधीतरी श्रवण करा, कारण त्या कीर्तनातून आपल्याला बोध भेटणार आहे, त्या कीर्तनाने आपला उद्धार होणार आहे, त्या कीर्तनाने आपलं कर्तव्य कळणार आहे आपल्याला. आणि जर आपण हे श्रवण नाही केलं तर आपल्या पाठीमागं असणारे जे ऋषींचं ऋण आहे, ज्या ऋषींनी ऋण केलेलं आपल्या पाठीमागं किंवा हे तुम्ही ते ग्रंथ लिहून ठेवले त्या ऋणातून काहीतरी उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न होईल ना. आणि जर आपण त्या ऋषीमुनींचे जर विचार नाही ऐकले, साधू संतांचे पूर्णतः विचार न ऐकता दुसरं डेकोरेशन काहीतरी ऐकत बसले, विनोद ऐकत बसले, तर ह्या साधू संतांचं आणि ऋषीमुनींचं जे तप आणि आपल्यासाठी केलेलं त्यांनी जे बलिदान आहे, एवढं तपश्चर्या साधना करून ते व्यर्थ होईल ना. त्यांच्यासाठी एक विचार करा की कीर्तनाकडे पाहत असताना, या संप्रदायाकडे पाहत असताना आपल्या उद्धाराचं साधन आहे आणि आपल्यासाठी आहे. तुम्हाला विनोद, हास्यकथा हे खूप आहे, जगामध्ये खूप चाललेले आहे, पण कीर्तनाकडे पाहत असताना एक तत्व आणि एक तपश्चर्या आणि एक साधना म्हणून या निष्ठेने जर पाहिलं तर निश्चितच हा वारकरी संप्रदाय या पूर्ण भारत देशामध्ये नाही तर भारत देशाच्या बाहेरपर्यंत या वारकरी संप्रदायाचे तत्व पोहोचतील. पण याच्या मुळाशी, या महाराष्ट्रातील संप्रदायाच्या मुळाशी असणारे जे सर्व समाज आहे ना, यांनी लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच. धन्यवाद बाबा, खूप छान अशी मुलाखत दिली आज कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आपला संवाद झाला आहे. तर खरं तर वाघदरा आज जर बघितलं तर बीड जिल्ह्यातील जेवढ्या सगळ्या वारकरी शिक्षण संस्था असतील त्यांच्यासाठी एक आदर्श आहे. आणि अगदी रानावनामध्ये अगदी छोटंसं लावलेलं रोपटं आज मोठं होत चाललं आहे. आणि या ठिकाणी शिक्षकांना पगार नाही, विद्यार्थ्याला फीस नाही या तत्वावर म्हणजे वारकरी शिक्षण संस्था जी जोग महाराजांची शिक्षण संस्था आहे, आपण जर बघितलं तिथं देखील वारकरी विद्यार्थी घडतात आणि तिथं शिक्षकाला पगार नाही आणि विद्यार्थ्याला देखील फीस घेतली जात नाही. तेच तत्व या ठिकाणी पाळलं जातं आहे. आणि आता हे लावलेलं रोपटं आता हळूहळू मोठं होतं आहे. आणि बीडमध्ये येणाऱ्या काळामध्ये नक्कीच वारकरी संप्रदाय काय असतो, संपूर्ण भारताने वारकरी संप्रदायाकडं जे आता बघितलं जातं आहे की एक आदर्शवत वारकरी संप्रदाय काय असतो, तर ते बीडमधून आपल्याला पाहायला मिळेल, याची नक्कीच या ठिकाणी शाश्वती मिळते. धन्यवाद.